बातमीकडे. तळोदा शहरात सुरू असलेल्या चोर पोलीस खेळ केव्हा थांबणार याकडे जनतेचे लक्ष लागून आहे. भर दिवसा सुद्धा चोरी होत असेल तर पोलिसांचा किती वचक गुन्हेगारीवर आहे हे दिसून येते. पाहुयात ही बातमी. तळोदा शहराचा विस्तार दिवसेंदिवस वाढत चालला आहे. या वाढत्या विस्तारामुळे गुन्हेगारीचे प्रमाणही शहरात वाढू लागले आहे. पोलिसांचा जणू काही या गुन्हेगारीवर कुठलाही वचक राहिलेला दिसत नाही. भरदिवसा भरवस्तीत चोर आपली हातसफाई करून जातो, पोलीस मात्र बघतच राहतो. शहरातील चोरीचे प्रमाण वाढले असून तपास मात्र हवा तसा लागत नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी आपली गस्त वाढवावी ही मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
प्रमाण वाढून गेलेलं आहे. तसेच इतकं प्रमाण वाढल्यामुळे घरफोडी, किरकोळ किरकोळ गोष्टी एवढ्या होऊन गेलेल्या आहेत गावात चोरीच्या. तर जसं पोलिसांना ते डिवचतात की बुवा तुम्ही चॅलेंज करतात की भो आम्ही आम्हाला पकडून दाखवा तुम्ही. कधी चाक गाडीचे चाक चोरून घेऊन जातात, कधी ब्लेड मारून जातात, कधी नव्या पोरकडी. आज माझी पल्सर न बजाज गाडी नवीन पल्सर कोरी गाडी चोरून घेऊन गेले ते. तर ते आज पोलिसांना आव्हान देत आहेत. तर असं यांनी जर वेळोवेळी जर म्हणजे लक्ष दिलं नाही तर लोकांमध्ये असंतोष निर्माण होऊन रस्त्यावर उतरतील आणि जर ते नाही उतरलं तर आम्ही मनसे मनसे पक्षातर्फे आम्ही रस्त्यात उतरू आणि आंदोलन करू. तर आज माझ्या शेजारी चोरी करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला, कुलूप ठेचलं गेलं पण त्याच्याने कुलूप काय निघालं नाही. त्यामुळे ती चोरीच्या प्रकरणी फसलं त्यांच्या आणि शेवटी माझ्या गाडीकडे ते वळले चोरी करायला आणि माझी नवी कोरकोरी बजाज पल्सर गाडी चोरी झाली.
एम डी टी व्हीसाठी sudhakar marathe, तळोदा.